निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सावंतवाडी तालुका पत्रकार संघ, रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी आणि SSPM medical college व हॉस्पिटल पडवे यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आयोजित आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात सहभागी झालेल्यांना सामान्य तपासणी, रक्तदाब मोजणी, ECG तपासणी यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. तसंच हिंद लॅबच्या माध्यमातून रक्त तपासणीची सुविधाही पुरवण्यात आली, ज्यामुळे विविध आजारांचं निदान वेळेत होण्यास मदत झाली. एकूण 25 पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी या शिबिराचा लाभ घेतला.
त्यांची मदत घेऊन आणि आरोग्य जे मेडिकल कॉलेजेस आहेत यांच्या माध्यमातून आपण ह्या शिबिर घेत असतो. आणि या शिबिराचा अनेकदा फायदा झालेला आहे की आपल्याला त्याच्यातून आत्ता सरांनी म्हटलं त्याप्रमाणे आता आपण काही नाही, पण उद्या भविष्यात आपल्याला काय धोका होऊ शकतो हे याच्यातनं आपल्याला कळतं. आणि 24 तास ऑन ड्युटी असतो आणि तो काय करतो, आपलं काम करत असताना त्याची दगदग धावपळ असते की तो आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष असतो. थोडंफार जरी काही छाती दुखलं तरी ते किरकोळ ॲसिडिटी असेल सोडून तो आपल्या कामावर धावतो. पण अशा वेळी गेल्या कोरोनामध्ये आपल्याकडे जवळ 150 पत्रकारांना आपला जीव गमवावा लागला. या परिस्थितीत मग परिषदेने संघटनेने निर्णय घेतला की संघटना पातळीवर आपण आरोग्य तपासणी करावी आणि मग आपल्याकडे जगात जे NGO आहे, रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, इंटरनॅशनल क्लब आहे, अशा.
सगळ्याच थरामध्ये गजाभाऊ हे परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती बदलत चाललेली आहे. सामाजिक कार्य हे मागे पडत चाललेलं आहे आणि समाज कार्यामध्ये भाग घेणं, समाजाला काहीतरी मी देणं लागतो म्हणून ते देणं देण्यासाठी आपण एकत्र येणं आणि त्यांना संघटित करणं, हे सगळे इथे संस्था ज्या सामाजिक आपल्या संघटित झालेल्या आहेत त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम हे सुरू केलेलं आहे. यापूर्वी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आमचा पवार या ठिकाणी अध्यक्ष शिबिर घेतली, अनेक ठिकाणच्या कार्यक्रम झाला. नव्या अध्यक्षाला आम्ही प्रेरणा दिली की रेडकर तू बाकीचे कार्यक्रम काही न करता मेडिकलचे म्हणजे वैद्यकीय त्याच्यामध्ये कर आणि वैद्यकीय याच्यामध्ये करत असताना लोकांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, पत्रकारांची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून हे सगळेजण आपण तशा पद्धतीने काम या ठिकाणी करूया. आमच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही जर एखाद्या ऑफिसमध्ये गेलो किंवा अधिकाऱ्यामध्ये गेलो किंवा मंत्र्याच्या समोर गेलो तर त्यांचं ब्लड प्रेशर वाढत होतं, त्यांच्या तब्येती बिघडत होत्या. आजचा काळ नेमका उलटा आलेला आहे. आम्ही गेलो तर आमच्या जाणाऱ्या पत्रकारांच्या तब्येती बिघडतात आणि तो जोमाने कामाला लागतो. हे गावात जर कोणी आमच्या आला या शहरामध्ये तर पहिल्यांदा सत्कार त्याचा करायचा आणि त्याला खुश करायचं. पेपरला आमच्याकडे फोटो द्यायचे आणि ते छापायचे. पण तो ज्या भागातून मनुष्य आला तिथे त्याने काय प्रताप केले ते सावंतवाडीकरांना या तालुक्याला माहितीच नसतं आणि आम्ही त्याचा सत्कार म्हणजे आपण सत्कार करत असताना किंवा सांगत असताना त्याने या तालुक्यामध्ये चांगलं काम केलं, त्या कामाची स्तुती करण्यासाठी त्याचा सत्कार करा आणि तू जाऊ नको, परत इथेच राहा.
विनंती राहील. ॲट the same time हा जो हेल्थ चेकअप कॅम्प आहे तो करणं खूपच गरजेचं आहे. आता हे सर म्हणाले की दरवर्षी आम्ही घेतोय, तो खूपच चांगला आहे, कारण आता अलीकडे सगळ्या संस्था या गोष्टीच्या मागे लागलेल्या आहेत. तर कारण त्याचा प्रमुख असा आहे, तुम्हाला माहिती असेल सगळ्यात मोठे तज्ज्ञ डॉक्टर रितू मांडके हे हार्ट स्पेशालिस्ट, त्यांची काय हिस्ट्री आहे ते तुम्हाला माहिती आहे, सगळे समोर पत्रकार बसलेला आहात, बाकी पब्लिक नाही आहे, त्यामुळे एवढं डिटेल सांगण्याची गरज नाही. ज्यांनी हजारो ऑपरेशन्स केली त्यांना त्यांच्या आजाराची कल्पना आली नाही आणि फार मोठं अनर्थ टळला झाला. सावंतवाडीमध्ये माझे एक मित्र आहेत, ते आपल्या मुलीच्या लग्नासाठी उभे राहिले, म्हणजे कार्यक्रमामध्ये ज्यावेळी लग्नासाठी उपस्थित होते वडील मुलीचे, त्यावेळी अचानक लग्न चालू असताना त्यांना अटॅक आला आणि कोणालाही समजलं नाही. त्यांचे मेवणे डॉक्टर, बहिणीचे मिस्टर डॉक्टर आणि त्यांचे दोन फॅमिलीमध्ये डॉक्टर होते सांगलीचे, ते अचानक त्यांना घेऊन गेले, कोणालाही समजलं नाही, लग्न पार पडलं, पण त्यांना इमिजिएट हॉस्पिटलमध्ये त्यांना सेवा मिळाली आणि ते वाचले. त्यापूर्वी त्यांनी कधी ECGच काढला नव्हता, त्यांनी कधी ECG काढला नव्हता. ही गोष्ट रिलेट करते आपल्या या कार्यक्रमासाठी. म्हणजे आपण हेल्थ चेकअप करत राहणं, रेग्युलरली करणं, विशिष्ट वयानंतर तर निश्चितच करणं हे आवश्यक आहे. आता आमच्या इथे ताई भेटल्या होत्या, कुठे गेल्या त्या? त्या
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.